लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आता खरा रंग भरला आहे तालुक्यात भाजप व मित्र पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते होम टू होम प्रचार करण्यात व्यस्त झाले आहेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी भाजप व मित्र पक्ष यांनी आपली ताकद लावली आहे जिल्हा परिषद गटनिहाय प्रचाराचे नियोजन करण्यात आले आहे त्याची जबाबदारी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सरपंच उपसरपंच सदस्य या सर्वांवर देण्यात आहे त्यानुसार हे प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत ग्रामीण भागातील मतदारांना घरोघरी जाऊन पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासोबत लोकसेवक भेटत आहेत यामुळे मतदार महिला पुरुष यांच्यात उत्साह वाढला आहे देशात प्रथमच नरेंद्र मोदी यांनी विकास कामांचा धडाका लावला गेल्या दहा वर्षात खऱ्या अर्थाने देश प्रगतीपथावर पोचला आहे ग्रामीण आदिवासी भागात योजनांचा प्रत्यक्ष लाभ जनतेला मिळाला आहे या सरकारच्या कामगिरीची माहिती लोकसेवक होम टू होम प्रचारात मतदारांना देत आहेत मोदी यांनी केलेल्या कामगिरीला जनतेची पसंती आहे डॉक्टर हिना गावित यांनी देखील आपल्या खासदारकीच्या काळात शासकीय योजना निधी यांचा लाभ दिला आहे त्यामुळे अनेक गावांना विकासाची संधी लाभली आहे आणि याच्यानंतर एक छोटीशी आपण रॅली गावात इकडनं तिकडे जायचं आहे ही रॅली काढणार आहोत आणि रॅली नंतर आपण हा कार्यक्रम संपवणार आहोत परंतु तुम्हाला परत एकदा सांगतो की आपण सगळ्यांना विनंती आहे हा आहे की आपल्याला भारतीय उमेदवार हिनाताई प्रचंड मताने नी निवडून द्यायचं आहे त्यांना निवडून दिलं म्हणजेच नरेंद्र मोदींना निवडून दिलं नरेंद्र मोदींना निवडून दिलं म्हणजे देशाच्या भविष्यासाठी आपण प्रत्येकाला निवडून दिलं असं आपण समजूया आणि आज आपण परिसरच्या गावामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा गावातील लोकांनी जाऊन प्रत्येकाला सांगायचं आहे की आपल्याला मतदान हिना करायचं आहे एवढी अपेक्षा करतो आणि आपण असेल ज्या ज्या गावामध्ये आपले संबंध असतील त्या प्रत्येक गावामध्ये आपण प्रत्येकाने जाऊन आपण हिना माध्यमातून प्रचार करायचा आहे हिनाताईंना मतदान करायला सांगायचंय करा आपण सगळेजण सांगाल अशी अपेक्षा व्यक्त करतो महाराष्ट्र मागे नियोजन दिलेलं आहे की आपल्या गटातील प्रत्येक गावाचे लोक प्रमुख लोक असतील किंवा जे इंटरेस्टेड लोक असतील त्यांना आपल्याला घेऊन मान्य अमरीबाईंकडे जायचं आहे आणि अमरीबाई छोटी गाणी सभा घेणार आहे त्यांनी व्यवस्थापन केलेली आहे जेवणाची पण व्यवस्था आहे तर त्या दिवशी आपल्याला सहा तारखेला सुद्धा आपल्याला सकाळी निघायचं आहे आपल्यापर्यंत निरोप येईलच परंतु हाच निरोप आपण समजावा आणि सगळ्यांनी तिथे यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहाल आपण दिलेल्या नेत्यांच्या समी असेल किंवा काही सांगायचं असेल तर आपण सांगू शकतो मी परत सांगेन की आपल्याला चर्चा करण्यात खूप इटे आहे तर चर्चेनंतर चर्चा करायची चे। त्याच्यात पण मार्ग निघत असतो म्हणजे मलाही काही गोष्टी असतील तर मला माहिती पडतील कारण की मी पण असं बनणार नाही की शंभर टक्के सगळं होऊन गेला